जय शिवला, जय शंभूराज.
मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत असा तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकतात आता आपण काहीतरी लावतो. ही जागा खायची माहिती आहे, आपण गणपती पोचवलेला ना शिरगावात, आणि गणपती पोचवले होय ना रे?
होय.
काय म्हणतो त्या जागेक?
गणपत सनो.
गणपत सनो अशी जागेचं नाव हा. तर ह्या जागेवर आम्ही आलेलो आहे. स्वर, कशासाठी आलो आहे?
मासे.
आता मासे पकडायचे आहेत आपल्याला, कारण फिश टँकमध्ये आपल्या अरवाना वगैरे आहे ना, तर त्यांना लाईव्ह फिडिंगसाठी मासे आपण देतो ना. तर आता मासे पकडायला आपल्याला मदत करणार लव्य आहे आपल्याबरोबर, वरद आहे आणि स्वर आहे आणि मी. तर चला बघूया आमका मासे मिळतात की नाही ते बघूया आणि कशी पद्धत आहे ती बघूया. चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे बघा, हय जिल्हा आपण मासे पकडू. तर ओढणी घेऊन येईल श्रावणीची.
तुम्हाला माहिती एकदा इकडे पाय दुबलेले ते.
हा, तर बघूया आता. हो, त्या साईडने जाऊया. काय नाही, घरी जाऊन पाय धुऊया. इथे चिखल आहे बघ थोडा. तर त्या दिवशी तुम्ही बघितलंच पाणी जरा खदूळ होता, पण आज जरा स्वच्छ झालेला.
आई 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 सावका सावका
थांब इथे थांब, इथे थांब. तर ह्यो व्हाळ हा, आणि अकडी तेव्हा बांध घातलेलो होतो हे दगड लावून, तो आता पडल्यान या त्या साईड का आपले गणपती बुडालेले.
धर मम्मी धर.
तर आपल्याला मासे पाहिजे आहेत कशासाठी? फिश टँकमध्ये टाकण्यासाठी.
ते मग मी वरती केलंय जाऊन.
नको थांब, आधी त्यांना पुढे जाऊ नको, मासे होणार ना घाबरणार.
तुमचा पण एक मासा असं असं जात होता.
थंय थंय अरे आई आई ये. हा समोर ये, माझ्या माझ्या समोर ये तुझ्या. हा चल खाली ना मासा धरू ना.
एक तो हात वरती कर, उजवा हात वरती कर वरत जरा. हा ह्यो खाली कर जरा तुझा हात, डावा हात.
अबे खोलून दे. काय रे तुझ्या त्या डोळा
ऐकलं?
असं कसं? हा
ते मधलं खाली
थांब, असं ते. उकल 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 असं उकल उकल उकल. मासे गावलेले असत.
ए गावले गावले बाबू, गावले मासे.
वय थांब.
ए ह्या पाणी भरूया ना मग, ह्या त्यांका सूट आहे ना पाणी. मग आम्ही ना या घरात ना आणलेला या करून, तर आता आपण ह्याच्यातला पाणी भरताव.
पाणी दे त्याला. पाणी जरा खाली कर.
कुठं आहे वर?
हे बघा, पहिलं सक्सेस मिळालेलं आपल्या. थांब, सरळ उचल बाबू, शेपटीला पकड. हा, चेपू नको त्यांका, ह्या बाहेर काढशील त्यांची पोटा. हे बघा, बघू शकतात मासे, 4 मासे मिळालेत पहिल्याच आपल्या अटेम्प्टमध्ये. तर मस्त सुरुवात झालेली आहे. अरवाना बघ तुझ्यासाठी काय करता होता.
वर इकडे एक मासे होते.
भारी भारी रे.
अजून जरा पुढे येईल असतं तर आणि मोठे गावले.
ए घाबरता कशा ग?
मी दगडे जाव, मी दगडे जाऊ, तू होती.
नाही, हा तू कमी जागेत राहू, लव्याक तकडे जाऊन दे. पाणी खोल ना या, आम्ही हाव तुका काय नाही होता. आणि स्वर आपला इकडे प्रयत्न करतो आहे.
बाबा वर, बाबा इकडे ते दगड कुठे गेले?
हा कुठे गेले काय माहिती?
तूच काढले असणार.
नाही मी नाही काढले. ते बघा स्वर पण प्रयत्न करतो आणि मस्त गार पाणी हा. आणि व्हाळातला पाणी तुमका कसं असत तर सांगूची गरज नाही, कारण तुम्ही बरेच जण लहानपणी व्हाळात आंघोळ करून झालेले आहात. लहानपणी काय तर आता पण आपण आंघोळीक जात आहोत. आंघोळ म्हटली की मनात काय तर वेगळाच होता.
मी आलो वरात.
मिळणार मिळणार त्यांना. लव्य असताना घाबरायचा नाही बाबू.
मेन.
ऊन बघा कसला पडता.
उकल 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 उकल.
कावले
हो आहे रे वर ऐक माझा.
असं प्रयत्न चालला. आणि बघा सगळे मस्त आहे की आता पाऊस म्हटलो की सगळा हिरव्या गार मस्त पैकी. तर आपली मुलं पकडतायत मासे तिकडे, तर पकडून देत. बाकी कसा चालला तुमचा? मजेत असना? मजेतच राहा गोया. आणि स्वर आमचो अशा गोष्टीत ना लय एक ह्या असतात एका म्हणजे स्फूर्ती म्हणताव ना ती खूप असतात त्याच्याकडे. तर त्याका सगळं असा अशी कामं करू घ्या असता. अभ्यास सांगितलास की अभ्यास मात्र ना, अभ्यास करू कोणा नाही त्याका. बघा आपले पकडतायत.
पप्पा इकडे गावात नाहीये.
हा गावात नाही.
इकडे अरे हे पण इथे जा.
अरे मोठ्या पाण्यात मासे असतो. चालत तू म्हणतो
तू म्हणतस तर आपण ट्राय करूया.
अहो तू दगडावर का?
उकलू
थांब बघ आधी त्याच्यात दिसतात.
उकलू
अरे अरे अरे, येऊन गेला एक आलेला आहे तेव्हा.
पुढे अशी अशी पुढे पुढे करीत आहे गाडी.
जरा हा
तू कर इल्ल चल बघ मासे असणार होते.
ए भरपूर आले.
अरे वा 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 वा, चला चला, पुन्हा एकदा सक्सेस मिळालेली आपल्याला. सरळ धरा, इथे कॅमेरा आहे आपला, घट्ट
हा.
सोड तू तू सोड, तू सोड नाही पण
पकड. तर चला मित्रांनो आता बघूया. वरद जरा लहान आहे ना, त्याच्यामुळे खोल पाण्यात येत नाही. तर मी आणि लव्य आता जाणार आहे. भाऊ पुढे नको, पुढे खोल पाणी आहे.
बुडशी तू धर चल आता एकदा धर. उकल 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 वर उकल वर उकल.
गेलो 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 बाहेर गेलो. भाऊ जा मागे जा.
एकच एकच इलो तरी सोड.
थांब थांब,
ये गावला.
एका
आंबा
टाकू नका. जर घेऊन जाशील.
असो धर, असो धर, आता असो असो असो.
थांब, तू जर लव्य दादावर परत एकदा धर. हा बघा मित्रांनो, सुवरने पकडला एक मासा आहे. वरत दिसतोय ना? आता बघ, दिसतोय?
हा.
हा बघ, हा ह्याने पकडलाय सुवरने.
वर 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 उचल, वर उचल.
मिळाले?
ना.
थांब थांब बाबू, मी येतो. आम्ही पुढे जातो, मोठे मासे शोधत तू. तू मागे मागे, पुढे जाऊ नको. जा मागे जा.
याची घेऊन जाऊया अशी वर.
कोण पाण्यात गेला? क्या करू? मैं डूब गया.
आता उचलून घेऊ. गावतले मासे गावले आता.
होय होय होय, गावले गावले.
मासे गावतले असे वर या सगळे.
दोन गावलेत मित्रांनो. भाऊ, दोन मिळाले. भाऊ, तू बुच उघड. थांब, काढू हातातच घे, थांब.
एकच मिळाला.
नाही, दोन आहेत.
कुठे आहेत?
काही गेलो रे एक. तो काय ते होय, किती उडी मारताला.
ए, ह्यो पण
हा, टाक टाक. बुच लावून ठेवा.
वर तुकली पाण्यात.
हा.
फोन दिला.
पकडलं पाणी एखाद्या साईडला पाणी.
मी जरा जरा ये पाण्यात. मिळाले, मिळाले बाप्पा.
एक मिळाला, धर.
एक तरी भेटेल.
तुझ्याकडे देतो, ये तू घेऊन जा.
बाप्पा, तू नको हात घालू.
हा, मग तूच घाल, तूच हाताने पकड, धर. शेपटीला सरळ पकड मग पण. हा जा. जरा घाण आहे.
एक मिळाले.
चल. अय्या, पुढे गेलो.
दाख निघ.
गावले मासे, गावले भरपूर गावले.
हेला हेला बंद नको करू, वरच्या वर ठेव.
होय.
ठेवलं.
आई हे गावले.
ही आयडिया बरी आहे काय रे? लव्य खोल ना या.
हे गावले रे.
पप्पा, पप्पा, इकडे यावं ना, इकडे सगळं मिळतात मला.
धर धर, आता जरा.
एकदा हात घालायचं.
अरे तिकडे ते ह्याच्यात लपणार. तर मित्रांनो, मस्त सक्सेस झालेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता.
झालं एवढे.
हे गावले.
नाही पकडणार आपण, मस्त गावले.
अजून पकडणार.
हे बघ.
हा.
काय का
अजून असतो लव्य, अजून असतो बघ.
ना.
याच्यावर पाय दिला मासा.
मेलो तो.
मेलो तर घेऊ नको, मेलो तर घेऊ नको. भाऊ टाक त्याला, त्या तो चांगला आहे.
काय माहिती रे, ठेव मग जिवंत तो. सामान द्यायचे रे. जीवन दे का?
जिवंत आता घे. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही काय करता, शूटिंग करत नाही ना तर मोठी होता ना, आता आम्ही जाता मासे पकडता वगैरे आणि नंतर तुमका दाखवा. आपली मुलं पुढे गेली आहेत वरती, तिकडे पकडतायत. मी पण थोडी मदत केली, जाम मजा येते मित्र. तुम्ही पण असे मासे पकडलास की नाही सांगा.
पप्पा, मला पण थोडं करायला
आणि ह्याने पण पकडला मासा, स्वरने पण आज पहिल्यांदा मासा पकडलाय.
थोडा बॅग करायला सांग.
बाबू तुला कसं वाटतंय आज मासा पकडून?
मस्त.
मस्त, जाम भारी नाही वाटत आहे? हे बघा मासे पकडायचे हे चालू आहे.
उकल कटकन होतो.
गावले त्याला पकडायला आता.
काय गाडी ये चलत वर.
स्वरला भरपूर आवड हा, म्हणजे कोकणातली शेती म्हणा, मासेमारी म्हणा, लय लय आवडेल, लय भयानक आवडते का.
वर वर वड जरा तिचा. ह्या वड, त्याका वडू जा.
वड वडा वडा वडा, स्वर काय ताकद नाही पुरता, वडा.
उकल. आता येत का दाखवते. हय हय हय.
आई ना हे ह्याच्यात जातात, दगडाखाली जातात. हे बघ किती आहेत, हे सगळे दगडाखाली जातात.
रायडर रायडर रायडर.
थंय धरा, मी आईना जरा हलवतोय, ऐकलं?
वर तू धर त्याका झपत नाही वडू. उकल वर.
नाही
येत आहे.
तरी पण मित्रांनो मुलांच्या मदतीनं आपण किती मासे पकडला बघा. हे बघा उडियो मारूक बघतात बघा कसे आहेत वरती. एक आडवं झालो हा,
हा होय होय धर या खड्ड्यात धर. उकल उकल.
एक आडवं झालो तो बघा.
देवाचा असतो तो.
तेव्हा असं तर बुडान बुडान पकडला.
हो आणि मोठं गाव ना तर
अरे वा, लव्य असताना आमका भीती नसता.
तीन आले काय? काय चार आले?
अधिक गावले चार काय नाही तीन.
हे बघा मित्रांनो, हे फक्त वडणीच्या साह्याने पकडलेले मासे आहेत. हे बघा,
हुया हुया.
हळूहळू बाबू त्यांना चेपू नको.
कसे धरायचे असे थांब असे. धर.
ऐ.
धर.
भाऊ मला बोल, तू मारलंस का?
धर, त्याला काय पकडूया.
बस झाले.
थांबा एकदा पकडता.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर जास्त जास्त काय ते शेअर करा.
शेअर करा. कसली व्हिडिओ बनवले तुम्ही?
मासेमारी.
मासेमारीची. अरे वा,
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज करा.
करणार करणार, तू एवढं सांगतो मग करणार नाही ते सबस्क्राईब करणार. आणि तिकडे प्रयत्न चाललाच आहे अजून. आणि स्वर इकडे हाताने पकडण्याचा प्रयत्न करतोय. आणि तिकडे एक मासा मिळालेला आहे आपल्याला.
काय र
गणपतीची माती ती. जरा पाणी पांढरा झालेला दिसता बघा, तुमका कॅमेऱ्यात दिसता की नाही काय माहिती. हा बघा,
ब्लिचिंग पावडर टाकले माशांसाठी.
तर ती गणपतीची माती असा.
थांब थांब स्वर थांब, घे.
तो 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 बरं, बऱ्यापैकी आहे साईज.
का ग, एकच मिळाला?
पळ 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 पळालो.
एकच मिळाला.
मित्रांनो, या आमच्या लहान मुलांचा प्रयत्न कसं वाटलं तो नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि स्वरने सांगला ना प्लीज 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 सबस्क्राईब करा म्हणून, तर सबस्क्राईब पण करा. ए टोपी काढू नको, बरा नाही हा, तरी इलो हा. अशा वेळी ते का बरा असता. तर हे बघा प्रयत्न चालूच आणि भरपूर मासे मिळाले, अगदी 20-30 मासे मिळालेले आहेत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लहान मुलांना घेऊन आलेलो म्हटलं त्यांना पण मजा झाली. गाडीवरनं आलेलो आपण गाडी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक होऊन देत आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सद्गुरू.
किती वाजले काका?
आपण आता चाललोय परत आपल्या हायाबुजावरून.
हे बघ किती मासे मिळाले दाखव.
हा किती मासे मी दाखवले भाऊ त्यांना, त्यांना दाखवणार नाही तर नाही कसं होणार. चला आता ही बॉटल देऊया आपण लव्याकडे.
ए लवादा.
ती पायात द्यायच्या ओढणी पायात ठेवा भाऊ, हे सरळ धर, पूर्ण लावू पण नको बूच.
धर.
चला तर निघूया
व्हिडिओ मारते.
हाय असा ठेव.
आता काय करूया आणि
आम्ही गाडी ते आता हे टपात टाकूया. थांब गाडी वळवते थांब.
आपण एक मासा मिळाला ना.
त्यांचं आम्ही चालत हो.
एक मासा मेला आहे तो आपण काढूया,
हे कधी येणार मग, कधी पोचणार?
नाही ते आपण घेऊन जाऊया त्यांना.
त्यांच्या आपण मागून जाऊया. हा हा बा चालेल, त्यांच्या आपण मागून जाऊया.
हा आता जाऊया त्यांना, बसूया आता गाडीवर. बसा एका हातान शूटिंग आणि होता काय बघूया, नाही तर काहीतरी पडाया.
मी कुठं असू आता? अरे अच्छा राहुल बघ.
<laughs> राहुलू हाला नको हा, तुम्ही घट बसा, एकदा बसलास की हाला नको. ओके तू बस खाली बाबू, आलू नको.
एक मासोची पीठ पडली.
एक मासो उलटो तेव्हाच झालो तो, आधीच झालेलो.
माझा पाय पडला ना, तो वरद टाकला तोच तो.
हा हा तोच तो तोच तो.
नाही तर काय झालं नसतं.
त्यांका वास लय येता ना
या मासे किती मोठ्या.
त्या.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढे
साडी
हा बघ एक मासा.
आमका मासे. भाऊ मोज.
साडी आहे धरला.
हा जरा हे झाला.
कपडे धुतो गेला ना.
किती असतील लव्य? तरी पण 25-30, 25-30.
टाकलं तो.
हा मासा आहे आणि हा इथे कॅटला देतोय आम्ही, कारण तो मेला ना. आबा बघ, अरे मासो बघ. हा चला, हे बघा मांजर बघा, असा माझा वाघासारखं कलर आहे तो.
ए लवकर आता लव काय ते खेळूया.
हे हात लावू नको खाताना.
काय केलं? हा.
हात धु.
डोळे बघा कसले आहेत ते.
ए हात धु.
यम, यम, यम.
हात धुवा, हात धुवा, हात धुवा.
बस.